बघू शकताय एक सिवेट कॅट मेलेला बघू शकता, एकदम ब्ल्यू आहे कलर, मस्त बघू शकता मित्रांनो, साईज बघू शकताय. बघू शकताय एक सिवेट कॅट मेलेला आहे रस्त्यावरती, Roadkill झाला आहे. म्हणून अशा ठिकाणी जेव्हा तुम्ही गाडी चालवता तेव्हा जरा सावधानी बाळगा. आणि हे जे मुके जीव आहेत, जनावर आहेत, हे रेअर जनावर आहेत, तर ह्या जनावरांना वाचवायचा वाचवायचा शक्यता प्रयत्न करा. अशा रस्त्यांवरून, जंगलाच्या रस्त्यांवरून गाडी जरा हळू चालवत जा मित्रांनो. नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो, मी प्रसाद स्वागत करतो तुमचं आपल्या the fishing maniac या यूट्यूब चॅनलवरती. तर आज पुन्हा एकदा आपण आलो आहोत बेट फिशिंग आणि स्पिनिंग करण्यासाठी. माझ्या पाठी हा स्पॉट बघू शकता, जबरदस्त असा स्पॉट आहे. तर वेट न करता आपण सुरू करूया मित्रांनो. चला आपण आता फर्स्ट कास्ट करणार आहोत. आपण बेट लावलेला आहे आपला, आणि जसं मी तुला बोललो ओकोमाचा bait runner reel long bow आणि Indra nine feet. First cast करूया, बघूया आपल्याला काय लागतंय. काहीतरी बाईट होती आपल्यासोबत, जाकीर आहे आणि जाकीर तिकडून स्पिनिंग करतोय. तो स्पिनिंगवर काही रिपोर्ट असेल तर आपण सुद्धा स्पिनिंग स्टार्ट करू. ठीक आहे, चला वेट करूया, बघूया काय लागतंय का. हा पाठी व्ह्यू बघू शकता मित्रांनो, सुरेख मॉर्निंग होते, जबरदस्त असा व्ह्यू आहे मित्रांनो.
ती छोटी बाईट होते, माहिती नाही काय काही असू शकतं त्याच्यामध्ये. मित्रांनो, आपण मगाशी ज्या जागेवर होतो त्या जागेवर काही जास्त लागत नव्हतं काही मासे, म्हणून आपण आता जागा चेंज केली आणि दुसऱ्या लोकेशनवर आलो आहे. इकडचा हा तुम्ही लोकेशन बघू शकता, जबरदस्त असा लोकेशन आहे. आणि आता आपण इथे बेट फिशिंगसाठी आपला रॉड सेटअप केला, बघू शकता. चला मग वेट करूया, काय लागतंय का बघूया. मित्रांनो, आपण बेटचा सेटअप ऑलरेडी लावलेला आहे. तसंच आता जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलेलं, आपण स्पिनिंगसुद्धा करणार आहोत. बघू शकता आपला स्पिनिंगचा जो सेटअप आहे, एझॉर्स सिक्स थाउजंड आणि इंदिरा प्रो आपला फेवरेट रॉड सेटअप. चला मग स्पिनिंगसाठी सुरुवात करूया. जो आपण लूर वापरणार आहोत तो निऑन कलरचा आहे, हवसचा लूर आहे मित्रांनो. मस्त लूर आहे, मस्त ॲक्शन याला. आणि पाणी बघू शकता थोडं मरकी आहे. या मरकी पाण्यात हे जे लूर आहेत ते मस्त काम करतात, त्यामुळे आपण हा लूर वापरणार आहे. अशा पाण्यामध्ये कधी पण मित्रांनो डार्क कलरचे लूर वापरा, जेणेकरून माशांना विजिबिलिटी येते आणि जर मासा असेल तर नक्की कॅच होईल. बघूया काय कॅच होतात का. मगाशी जी आपण होतो मित्रांनो, मी मगाशी जी स्पॉट जो लोकेशन दाखवला तर तो वाला लोकेशन होता तिकडे, पण आता एवढं पूर्ण डोंगर फिरून ह्या लोकेशनवरती आलो. तर बघूया आता इथे काय लागतंय. स्पॉट तर असं प्रॉमिसिंग वाटतं, लोकेशन मस्त वाटतंय, काहीही लागू शकतं इथे. आता टाईड्स ॲक्च्युली टर्न होत आहेत, त्याच्यामुळे पाण्याचा जो फोर्स आहे तो वाढलेला आहे. लो टू हाय आपण हे करतोय, टार्गेट करतोय.
बेटचा सेटअप खूप वेळ झाला आहे कास्ट करून, अजूनपर्यंत काही स्ट्राईक लागलेला नाही आणि बेट मला वाटतं खाऊन गेलेला आहे मासा किंवा खेकडा. आपण दुसरीकडे कास्ट करूया परत एकदा बेट लावून. पूर्ण रॉकी स्ट्रक्चर आहे, आपण लॉंग कास्ट करूया. लॉंग लांबपर्यंत इथे रॉकी स्ट्रक्चर पूर्ण, जसं आपल्याला स्ट्रक्चर पाहिजे. मित्रांनो मासा लागलाय आणि घेऊन बसलाय मासा. बघूया आता हा कुठला मासा आहे. आला थोडासा आलेला वर, परत गेला. ग्रुपरच वाटतोय, दगडात बसलाय. हा ग्रुपरच आहे आणि दगडात बसलेला आहे. बघूया आता बाहेर आला तर नक्कीच मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. आपण गाफ काढून ठेवूया. आपला मित्र जो आहे तो लांब आहे, त्यामुळे जर मासा आलाच तर आपल्याला गाफची गरज लागेल. मोठा आहे मासा बहुतेक तरी, ज्याप्रमाणे त्यांनी स्ट्राईक दिली ती स्ट्राईक बऱ्यापैकी चांगली होती. लाईन दगडाला घासते म्हणून जास्त आपण खेचू शकत नाही, लाईन तुटायचे चान्सेस आहेत. वेट करूया. स्ट्राईक चांगली मोठी होती, मासा मस्त बसलाय खाली. मासाचा बाहेर येण्याचा वेट करूया.
रॉड परत सेट करून ठेवून देऊया इथेच. मासा मला वाटतंय की नक्कीच बाहेर येणार. जेव्हा मासा बाहेर येईल तेव्हा परत घुंगरू वाजेल. मला वाटतं तोडायलाच लागणार आहे, पर्याय नाही. तुटली आहे लाईन. मित्रांनो, आपण आता परत एकदा जागा चेंज केली बेट फिशिंगसाठी. येस, हुकअप आहे मित्रांनो, काहीतरी आहे लाईनवर. छोटा गोबरा असेल किंवा कीर असेल. गोबरा आहे, गोबरा, काळा गोबरा. गोबरा मित्रांनो छोटा बघू शकता. BlueLineGrouper बऱ्यापैकी साईज आहे, पाव किलोच्या वरती आहे. एकदम तोंडात अडकलाय हुक, बघू शकता, बघू शकता कलर बघू शकता, एकदम ब्ल्यू आहे कलर, मस्त. चालेल, तर मग ह्याला आपण रिलीज करूया मित्रांनो. Back in to water. पाकतायत दादा, मी पाक टाकलाय आणि ते खाली उतरते. मासा काहीतरी आहे पाकात, बघूया काय आहे. हो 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 जबरदस्त.
हात काय सर्व पाणी आलाय.
कालाप्पे दोन दोन कालाप्पे लागले दादा,
काय पाय तुमच्या हात धरले काय भरायला पाहिजे, भरायला.
जबरदस्त साईज.
अजून काय खाले खाले बसला गाडी गाडी नको.
बढिया रे लागले दोन,
घरा नाही मी, घरा नाही मी.
मस्त साईज.
हम्म, चालेल.
दोन असतात ना?
हा हो चालेल चालेल.
काटे डेंजर लागतात त्याचे.
मेला ना वयस.
थांब दाखव भाऊ.
हे गाणे हाताला लागेल.
साईज बघू शकता मित्रांनो,
काटे मारे.
साईज बघू शकताय, जबरदस्त मासा आहे. तर मग मित्रांनो, ही होती आपली आजची फिशिंग. आज आपल्याला एक ब्ल्यू लाईन ग्रुपर लागला आणि तीन चार स्ट्राईक्स आपले मिस झाले, जे चांगलेच मोठे स्ट्राईक्स लागलेले. पण यस, आपल्याला एक ब्ल्यू लाईन ग्रुपर लागलाच. आजचा आपला व्हिडिओ जो आहे तो सक्सेसफुल झाला आहे. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, भेटूया नवीन ॲडव्हेंचरवरती नवीन व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.